परमेश्वराने जगात मानवजातीची निर्मिती केली आणि मानवजातीने लिंगाची स्तुती केली. स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी, स्त्री व पुरुष. स्त्रिया म्हणजे महिला. महिलांना त्या महिला असल्याचा अभिमान वाटू लागला. नाण्याच्या दुसऱ्या बाजूप्रमाणे पुरुषांना ओठांवरच्या मिशांना पिळा देण्याच्या मर्दपणाला मर्द मर्द म्हणत मिरवण्याचा अधिकारच मिळाला असावा. दोन्ही लिंगांनी अभिमान बाळगत यांनी आपली प्रजा वाढवली खरी, पण दोन्ही गुण संपन्न असलेल्या, आपल्या सारख्याच भावना असलेल्या, आपल्याच प्रवाहात, आपल्याच समाजात वाढलेल्या व कदाचित स्त्री पुरुषांपेक्षा जास्त माणुसकी जिवंत असलेल्या या आपल्या भारतीय संस्कृतीत व विचारांमध्ये वाढलेल्या या व्यक्तींनाही आपण प्रवाहात आणूयात, त्यांनाही मान सन्मान आदर देऊयात आणि समाजाचा मुख्य प्रवाह जो आहे त्यामध्ये त्यांनाही आणूयात.
हॅलो, हा बोल. नाही, अरे नाही का अजून? नाही नाही, अजून नाही. एक मिनिट, डॉक्टर साहेब आले, मी परत तुला फोन लावतो.
कॉंग्रॅच्युलेशन, बाळ झाले.
सर, मुलगा झाला की मुलगी?
निसर्गाने जे पदरात दिले ते स्वीकारायला शिका.
अहो सर, मुलगा की मुलगी?
येस.
मॅडम, मी आते हो.
कमिंग.
मॅडम, मी तुमच्या शाळेचं खूप नाव ऐकलेलं आहे. आमच्या घरातील बाळाचं मला ॲडमिशन करायचं आहे पहिलीला.
बरं, पहिलीला मुलगा आहे की मुलगी? तुमच्यासाठी शेजारी.
भारत सरकारच्या तृतीयपंथीय व्यक्तींना हक्कांचे संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीसपासून सुरुवात झालेली आहे. त्यामधील कलम तीननुसार प्रोहिबिशन अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन म्हणजे कोणालाही भेदभाव क करू श करू शकत नाही तृतीयपंथीयांना, अशी एक तरतूद आहे. आणि त्याच्यात जर कोणी भेदभाव केला तर कलम अठरानुसार त्याच्यावर शास्ती करण्याची देखील तरतूद आहे. याच अधिनियमाच्या अंतर्गत सर्व जिल्ह्याच्या स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तृतीयपंथीय व्यक्तींची हक्काची संरक्षण आणि कल्याण मंडळ योजनेअंतर्गत दर महिन्याला आपण बैठका घेत असतो. अहमदनगर जिल्ह्यामध्ये तृतीयपंथीय संवर्गात मोडणाऱ्या साधारणतः एकशे चव्वेचाळीस व्यक्तींची नोंद आपल्याकडे झालेली आहे. त्यापैकी नॅशनल ट्रान्सजेंडरचा पोर्टल जो आहे, ज्याच्यावर नोंदणी करायचं आहे, त्या पोर्टलमध्ये नोंदणी करून एकोणसत्तर लोकांना ओळखपत्र देखील आपण या जिल्ह्यामध्ये इश्यू केलेले आहेत. इश्यू केलेल्या लोकांपैकी साधारणतः पन्नास लोकांना आपण ध धान्य वाटपाचं कार्ड, रेशन कार्ड दिलेलं आहे. सर्व लोकांची नावं मतदार यादीमध्ये नोंद करून घेतलेले आहेत. त्यांना मतदानाचं ओळखपत्र दिलेलं आहे. त्यातले काही लोकांना संजय गांधी स्वावलंबन योजनेच्या अनुषंगाने मदत देखील आपण दिलेलं आहे. प्रामुख्याने श्रीरामपूरमध्ये काही बावीस ज्या ट्रान्सजेंडर आहेत त्यांच्या इच्छेनुसार आपण स्वयंरोजगारासाठी शेळीपालनाचं प्रशिक्षण देखील जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे. अशा प्रकारे ट्रान्सजेंडर व्यक्ती म्हणजे तृतीयपंथीय व्यक्तींच्या हक्कांचे संरक्षण करण्याचं काम जिल्ह्यामध्ये सध्या सुरू आहे. मात्र अजूनही त्यांच्या काही सर्व समस्या सुटलेल्या आहेत असे म्हणता येणार नाहीत. त्यांची प्रामुख्याने जी मागणी आहे आमच्याकडे सातत्याने महापालिका हद्दीमध्ये त्यांना एक स्मशानभूमीची नितांत गरज आहे आणि ती त्यांची मागणी देखील अतिशय रास्त आहे. या कायद्यानुसार त्यांना डिस्क्रिमिनेशन कुठल्याही पब्लिक प्लेसमध्ये करता येणार नाही. त्या अनुषंगाने आम्ही महापालिका आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत की ती स्मशानभूमीत आपल्या तृतीयपंथीय लोकांसाठी उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. त्यानुसार त्यांना लवकरच ते उपलब्ध होईल. आणि या सोबतच त्यांच्या आरोग्य तपासणीचे प्रश्न असतील, त्यांच्याबद्दल समाजामध्ये जे काय गैरसमज आहेत त्याच्याबद्दल प्रचार आणि प्रसिद्धी करायचा विषय असेल, समाजामध्ये तृतीयपंथीयाबद्दल असलेले मतमतांतर दूर करण्याचा विषय असेल, ते प्रसार आणि प्रसिद्धी करून जिथं जिथं पब्लिक प्लेसेस आहेत त्या ठिकाणी अवेअरनेस करण्याचा कार्यक्रम जो आहे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे करत आहेत. अशा प्रकारे आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये तृतीयपंथी व्यक्तींच्या हक्काचं संरक्षण आपण सध्या करत आहोत.
आपल्या समाजामध्ये तृतीयपंथी या घटकाबाबत समाजाच्या विविध स्वरूपाची मतभिन्नता आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत तृतीयपंथी या घटकासाठी जिल्हास्तरीय सनियंत्रण समिती कार्यरत आहे. या समितीच्या माध्यमातून तृतीयपंथी व्यक्तींना ओळखपत्र देणे, रेशन कार्ड, मतदान कार्ड व इतर आवश्यक आरोग्यविषयक सोयीसुविधासाठी सहाय्यभूत करण्यासाठी त्यांना मदत केली जाते. त्याचबरोबर तृतीयपंथीयांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत यामध्ये स्मशानभूमीचा त्यांना विकास करणे यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आपल्या महानगरपालिकेला अवगत केलेला आहे. आपल्या जिल्ह्यातील सर्वांना विनंती करण्यात येते की तृतीयपंथी हा सुद्धा एक आपलाच घटक आहे आणि त्या घटकांना आपल्याला सोबत बरोबर घेऊन जायचं आहे. तृतीयपंथी व्यक्तीची कुठे अवहेलना करू नये आणि त्यांना एक माणूस म्हणून आपण सर्वजण त्यांना आपण सन्मान देऊयात, हीच आपणा सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करत आहे.
आज जे समाज कल्याण ऑफिसमध्ये आमचं जे शिबिर होतं, आरोग्य शिबिर, तिथं आज आम्ही उपस्थित होतो. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी आज इथलं नेतृत्व केलं. तरी जिल्हाधिकारी साहेबांच्या प्रयत्नातून आम्हाला स्मशानभूमीची जागा उपलब्ध झालेली, त्याचा ठराव पास झालेला आहे, अजून कागद हातात नाही आलेला. तरी समाजाने पण आम्हाला चांगल्या नजरेने बघावा. आम्ही पण एक समाजाचा भागच आहे कुठंतरी, समाजाने त्या नजरेने पाहावा व शासनाच्या काही योजना असतील त्या योजनाचा आम्हाला लाभ भेटावा, त्या लाभार्थी आम्ही आम्हाला घ्यावा, काही कार्यक्रम असेल त्याचा आम्हाला बोलवावा. जे समाजाला जे पुढाकार भेटते ते पुढाकार आमच्या पण समाजाला भेटावा, हीच आम्ही समाजाकडून व शासनाकडून अपेक्षा करतो. आम्हाला घरकुल नाही, घरकुल भेटावा, स्मशानभूमी जागा झाली आता घरकुल भेटावा.
हे आमच्या मागण्या आहेत. रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, एवढं आम्हाला भेटलं सरकारतर्फे, आम्ही सरकारला का नाराज होणार? जे पब्लिक भेटतं ते आम्हाला भेटायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
नमस्कार, मी किरण नेटके, मूळगाव माझं भिंगार. आज आपण समाजामध्ये पाहतो, मुलगा झाला मुलगी झाला हर्ष मानला जातो. जर मुलासाठी आनंद, मुलीसाठी आनंद, म्हणजे इतर वर्गामधला जो तृतीयपंथी येतो तो का नको बरं? आम्ही तुमच्या पोटी जन्म घेतलेला नाही का? आम्ही तुमचे मुलं नाहीत का? ज्यावेळी तुम्हाला बाजारामध्ये आई हवी, बहीण हवी, भाऊ हवा, मग आम्ही कुठं जावं? आज समाजाने प्रत्येकाने जर आमच्या अवहेलना केली तर आम्ही कुठं जावं? आम्ही तुमच्यासारखे आहोत, तुमच्या समाजातल्या प्रवाहातले आहोत, आम्ही एक समाजाचा घटक आहोत, या भारताचे नागरिक आहोत. जर पर जर आम्हाला संविधानानं जगण्याचा अधिकार दिला तर तुम्ही आमचा अपमान करण्याचं काय कारण? का बरं? आज कुत्रं जर दारामध्ये आलं की त्याला तरी पोट भरण्यासाठी भाकर दिली जाते, त्याला सहारा दिला जातो, त्याला आनंदाने घरामध्ये सांभाळलं जातं. आमचा इतका तिरस्कार का? जर एक कुत्र्याला किंमत आहे, मग आमच्या जगण्याचं कुठं गेलं हो जगणं, आमचं जीवन? आम्ही पण तुमचे मुलं आहोत ना. या समाजामध्ये आता खऱ्या अर्थानं समाज बदलण्याची गरज आहे आणि मुळात आपल्या मुलाला स्वीकारा. आज ज्यावेळेस मुलं घर सोडतात त्यावेळेस आईवडिलांना खूप वाईट वाटतं, समाजामध्ये त्यांची इज्जत जावं नाही म्हणून ते मुलांचा तिरस्कार करतात, तू आमच्यात राहू नको, दूर करून जातात. अहो, जर आमचा जर स्वीकार तुम्ही केला नाही तर आम्ही आमच्या गुरु परंपरेकडे जाणार नाहीत का? कोणी आम्हाला नेत नसतं. आम्ही आमच्यातल्या स्वतःची ओळख करून घेतो आणि आम्ही आमचे गुरु करतो. मग त्या गुरुनुसार गुरुने जो एरिया वाटून दिलेला आहे, जे बाजार दिले आहे, आम्ही त्यामध्ये दिसतो तुम्हाला, वेगवेगळ्या रूपामध्ये दिसतो. कधी आम्ही तुम्हाला नाचताना दिसेल, आम्ही कधी टाळ्या माग टाळ्या मागून भिक्षा मागताना दिसेल, आम्ही ट्रेनमध्ये दिसणार, आम्ही रस्त्याला दिसणार. त्यावेळेस तुम्हीच म्हणतात ना, अरे इतके लोक आले कुठून? का हे आम्ही स्वतः घडवलेलं आहे का? मूळ पुरुषाला आधी जर ज्यांनी नटराज म्हणून सांभाळलं, आज आम्ही तुमच्या घरामध्ये नटेश्वर झालो तर तुम्हाला आमचं नाटक वाटतंय का? आम्ही तुमचे मुलं नाहीत, आमचा स्वीकार करा. आज जिल्हा समितीनं, जिल्हा शासनानं आणि पूर्ण भारतानं संविधानानं आम्हाला जर अधिकार दिलेत, आम्हाला ते आमच्यासाठी कार्य करतात, तर तुम्ही कोण? तुम्ही आमचा स्वीकार करा. आज मी समाजाला आवाहन करतो की आमच्या लोकांचा स्वीकार करा. जे तृतीयपंथी तुमच्या घरामध्ये झालं म्हणजे त्यांचा तिरस्कार करू नका आणि त्यांचा अपमान करू नका. जगा आणि जगू द्या, एवढीच माझी नम्र विनंती.
एक आय आयशा म्हणून आहे, ती लावणी डान्सर आहे. दिशा शेख आहे, कवयित्री आहे, तिचा कविता संग्रह आला कुरूप.
म्हणजे कला आहे आपल्या, स्टेज मिळत नाही, वाव मिळत नाही.
कला आहे पण त्याला वा त्याला स्टेज नाही, त्याला वाव दिला पाहिजे आम्हाला आणि मदत केली पाहिजे.
हं.
आता आम्ही कुठं समजा आम्हाला शो ठेवायचा आहे, थिएटर आम्हाला भेटणार नाही.
हं, हं.
नमस्ते, मी पिंकी गुरु, तृतीयपंथी अध्यक्ष श्रीरामपूर. मी माझ्या तृतीयपंथी समाजाची एक अध्यक्ष आहे आणि हा तृतीयपंथी समाज, तृतीयपंथी हा शब्दच लोकांना समजत नाही. कसं असतं, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुंसकलिंग हे पहिल्यापासून आहे, पण काय होतं, आमच्या लिंगाबद्दल समाजामध्ये खूप गैरसमज आहे. तृतीयपंथी कसा जन्मतो, तृतीयपंथीला जन्म कोण देतं, जसं तुम्हाला जन्म देणारे आईबाप असतात तसे आम्हाला जन्म देणारे आमचे आईबाप आहे. आणि समाजा समाजाला या लैंगिक गोष्टीबद्दल खूप गैरसमज आहे. तर माझं एकच असं मागणं आहे शासनाला का तुम्ही शालेय पुस्तकामध्ये जसे स्त्रीलिंग पुल्लिंग शिकवतात तसं नपुंसकलिंग बी शिका. म्हणजे शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये जसा आमच्या समाजाबद्दल आमच्या समाजाबद्दल माहिती झाली पाहिजे, असा काहीतरी अभ्यासक्रम शाळे पाठ्यपुस्तकात शिकवला पाहिजे. तर आतापर्यंत तृतीयपंथी हिजडा लोकां लोकांपर्यंत आतापर्यंत अज्ञान आहे, हे काय असतं, हे कसे असतात. देवानी जसं तुम्हाला घडवलं तसं आम्हाला घडवलं, फक्त आमच्यामध्ये लैंगिक कमतरता आज काहीच नाही. तरी पण हा गाव कुसाभर राह राहणारा समाज याला कोणी जवळ करत नाही. आतापर्यंत दोन हजार चौदा मध्ये आम्हाला निवडणूक आयोगाने मतदानाचा अधिकार दिला. आणि देश स्वतंत्र होऊन कमीत कमी सत्तर ऐंशी वर्ष झाले आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळून फक्त सात ते आठ वर्ष झाले, एवढा फरक आहे. त्यामुळे मला शासनाला अशी म्हणजे माझी स्वतःची मागणी, माझ्या समाजाची मागणी आहे का तुम्ही शासकीय राजकीय ठिकाणी आमच्या समाजाला आरक्षण द्यावे आणि आमच्या समाजाच्या सर्व प्रश्न समजून घ्यावे आणि त्यासाठी एक आयोग नेमावा. आणि मुख्यतः आमच्या समाजाला जिवंतपणी बी यातना शोधा भोगावे लागतात आणि मेल्यानंतर बी यातना भोगावे लागतात. मेल्यानंतर बी कुठं घेऊन जायचं, हा हिंदू आहे का मुस्लिम आहे का हा ख्रिश्चन आहे. आमच्या समाजाला कोणताही जात नाही, धर्म नाही, पंथ नाही. आमच्याकडे सर्व समाजाचे लोक राहतात या आश्रममध्ये. तुम्हाला जर एकात्मेचं उदाहरण द्यायचं असेल तर हा तृतीयपंथी समाज आहे. माझ्याकडे ब्राह्मण आहे, मुस्लिम आहे, जैन आहे, ख्रिश्चन आहे, सर्व समाजाचे लोक आम्ही एका घरामध्ये राहतो. आम्ही कुठलाही भेदभाव करत नाही. पण शासनाला माझी एवढीच मागणी आहे का तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या आणि या समाजाचा विकास झाला पाहिजे. आतापर्यंत शासनाने सर्व समाजाला जमिनी वाटल्या, पण आतापर्यंत आमच्या समाजाला कुठं जमिनी नाही, कुठं दफनभूमी नाही. एवढीच माझी विनंती आहे शासनाला का तुम्ही आमच्या सर्व अडचणी तुम्ही समजून घ्या.
नमस्कार, माझं नाव अन्नू आणि मी वीस वर्षापासून मी इथंच राहते आश्रममध्ये आणि मला लहानपणापासून गाण्याची आवड आहे. आणि मी शाळेमध्ये असताना पण मी सव्वीस जानेवारीच्या वेळेस मी गाण्यामध्येच भाग घ्यायचे. देशावरचं गाणं म्हणून दाखवायचे, नाही तर काही पण असं देवाचं म्हणून दाखवायचे. तर मी आज तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवते. ओ तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं, ओ तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं, ओ जब नैना बातें करते हैं दिल मुलाकातें करते हैं, ओ तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं.
तृतीयपंथी घराबाहेर पडतो आणि तृतीयपंथी हे कधी समजतं? चौदा पंधरा वर्षामध्ये, जेव्हा बालवय संपतं आणि किशोर अवस्था चालू होते तेव्हा समजतं. त्याच्यामध्ये इनबॅलन्स हार्मोन्स असतात, त्याचं मुलीवानी चालणं, मुलीवानी बोलणं, मुलीवानी सगळं असतात. मग गल्लीमध्ये त्याला चिडवतात, बायल्या अमुक धमुक चिडवतात. मग घरचे त्याला म्हणतात, बाबा आता तू इथं काय थांबू नको, तुझ्या बहिणीचं लग्न जमणार नाही, लोक आम्हाला नावं ठेवतील. मग तिथून पुढं त्या तृतीयपंथीच व्यक्तीचा खरा प्रवास चालू होतो. तो घर सोडतो. घर सोडल्यानंतर त्याला कुठंच सहारा नसतो. बाहेर गेल्यावर लोक काय म्हणतील, लोक चिडवतात, तू बायल्याचे, तू छक्काचे, तू हिजडाचे, तू असाचे, तू तसाचे. मग त्याला शेवटी काय होतं, तो तृतीयपंथी समाजाकडे जातो. ज्यावेळेस तृतीयपंथी समाजाकडे गेला त्यावेळेस तो त्यांच्यामध्ये गेला तर त्याला जग भेटल्यावानी होतं.
आणि तो इथं आला तो स्थायी होतो. माझं पण तसंच, माझं शिक्षण झालं दहावी बारावी, बारावीनंतर मी माझ्यामध्ये बी मला समजू लागलं का माझ्यामध्ये बाई कुठेतरी लपलेली. मी पण घर सोडलं. घर सोडून मी श्रीरामपूरला माझे गुरु आहे, ते आता हयात नाहीये, त्यांचे मी शिष्य झाले. आमच्यामध्ये गुरु शिष्य परंपरा आहे आणि तृतीयपंथी समाज आजपासून नाहीये. महाभारतामध्ये दाखला आहे, रामामध्ये दाखला आहे तृतीयपंथी समाजाचा, आजपासून नाही. पण हा समाज नेहमी डावलला गेलेला आहे. या समाजाकडे लोक नाकडोळ मोडतात, लोक गाडीमध्ये कुत्र्याला घेऊन बसतात, पण आमच्या समाज हात केला तर गाडीमध्ये बसून देत नाही, आमच्याजवळ कोणी बसत नाही. आणि या समाजाला बद्दल गैरसमज असतात. काय असतं, लहानपणापासून निगेटिव्ह सांगितलं असतं. एखादी आई असते आणि लेकरू असतं तिच्या हातामध्ये, आणि समोरून एखादा तृतीयपंथी गेला तर ती आई म्हणते शांत बस, ते तुला पकडून नेतील. तर आतापर्यंत आमच्या समाजाने कोणाला पकडून नेलं? मग ही भीती का दाखवतो समाज? आणि लहानपणापासून त्या मुलाच्या मेंदूमध्ये निगेटिव्ह सांगितलं जातं का हा समाज चांगला नाहीये, हा समाज वाईट आहे. पण नाही, तुम्ही श्रीरामपूरमध्ये येऊन पहा माझ्याकडं, कमीत कमी आम्ही पन्नास जण राहतो आणि पन्नास जणांची मी आई आहे. आणि आम्ही सगळं म्हणजे आनंदाने राहतो, सगळे सण साजरे केले जातात आमच्याकडं. आमच्यामध्ये कोणी हॉटेल मॅनेजमेंट आहे, कोणी रांगोळी करतं, कोणी काय करतं. आम्ही तर भेदभाव करत नाही. देवाने तुमच्या वाणीच आम्हाला जन्म दिलाय, आम्हाला जन्म देणारे पण आई बाप आहे, तुमच्या वाणीच आम्हाला देह दिला. एक लैंगिक कमतरतेमुळे हे लोक आम्हाला असं करतात, पण असं समाजाने केलं नाही पाहिजे. आम्हाला समजून घेतलं पाहिजे आणि ज्या समाजाच्या अडीअडचणी तिकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाच्या बी घरात असा मुलगा जन्माला आला तर त्याला घराबाहेर काढू नका, हीच माझी विनंती.
उथळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उथळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू कशी झाले वेडी पिशी, तुला शोधू कशी झाले वेडी पिशी. तू ये ना मजनेना, अरे ये ना कान्हा. उथळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका.
ज्यावेळेस आम्ही तुमच्यामध्ये रमतो त्यावेळेस तुम्ही पण कुठेतरी आम्हाला एक्सेप्ट करा. आम्ही तुमची मुलं आहोत, आम्ही तुमच्या दारामध्ये येतो, आम्ही तुम्हाला बाजारात दिसतो, आम्ही तुम्हाला रस्त्यावर दिसतो, आम्ही तुम्हाला लोकलमध्ये दिसतो. आमचे वेगवेगळ्या रूपाने आम्ही तुमच्या समान आहेत. जशी एक स्त्री पुरुषाच्या मागे आई, भगिनी, माता, कन्या या नात्याने फिरते, तसं आम्ही पण तुमची मुलंच आहोत. आम्ही प्रत्येक रूपात तुम्हाला दिसतोय. तुमचा नजर बदला, तुमची नजर बदला. मी प्रत्येकाला तर नीट सांगू शकत नाही किंवा बदलू शकत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही आम्हाला तुमचं म्हणतील त्यावेळेस आम्ही नक्की तुमचेच आहोत.